नमस्कार, saanvi's healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अगदी कमी साहित्यात बनणारी शेंगदाण्याची बर्फी, दिसायलाही खूप छान, मऊ आणि खुसखुशीत अशी शेंगदाण्याची बर्फी. शेंगदाण्याची चिक्की ही अगदी कडक असते, त्यामुळे लहान मुले किंवा वृद्ध लोक खाऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी हा अगदी योग्य पर्याय आहे. तसेच यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही बर्फी अगदी पौष्टिक अशी बनलेली आहे. तुम्ही एकदा ही बर्फी खाल्ली तर मार्केटमधील काजू कतली किंवा इतर बर्फी तुम्ही अगदी विसरून जाल. शेंगदाण्याची बर्फी बनवायला फक्त पंधरा ते वीस मिनिट लागतात. आता नवरात्रीचे उपवास आलेले आहेत आणि एकदा बनवली की तुम्ही पंधरा ते वीस दिवस आरामात खाऊ शकता. ही बर्फी करायला एवढी सोपी आहे की व्हिडिओ बघितला की तुम्ही लगेच करायला घ्याल. चला तर बनवूया झटपट तयार होणारी शेंगदाण्याची बर्फी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी किसलेला गूळ, दोन चमचे साजूक तूप आणि फ्लेवरसाठी वेलची पूड. अगदी कमी साहित्यात ही बर्फी तयार होते. सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवूया. कढई थोडी गरम झाली की याच्यामध्ये एक कप शेंगदाणे घालायचे. हे शेंगदाणे देशी आहेत, त्यामुळे चवीला खूप छान लागतात आणि बर्फीला देखील खूप छान अशी चव येते. आपण दुकानातून जे हायब्रिड शेंगदाणे आणतो त्या शेंगदाण्याला एवढी चांगली चव नसते, त्यामुळे त्याची बर्फी देखील एवढी चांगली लागत नाही. हे शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना सतत परतत राहायचं आहे, त्यामुळे सर्व शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातील. अगदी खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजायला दहा मिनिट लागतात. शेंगदाण्याचा चुटचुट आवाज यायला लागलेला आहे. आता शेंगदाणे अगदी खरपूस भाजलेले आहेत. हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. शेंगदाणे आता थंड झालेले आहेत आणि याचे साल देखील काढून घेतलेले आहे. शेंगदाणे देशी असल्यामुळे याचे पूर्ण साल निघत नाही. आता हे शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊया. शेंगदाणे बारीक करत असताना मिक्सर हा चालू बंद करायचा आहे, म्हणजे शेंगदाण्याला तेल सुटत नाही. मिक्सर चालू बंद केल्यामुळे शेंगदाण्याला दाणेदार असं टेक्स्चर येतं आणि बर्फी अगदी खुसखुशीत तयार होते. आता शेंगदाण्याचं कूट तयार झालेलं आहे. इथे बर्फी सेट करण्यासाठी ताटाला तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे, म्हणजे नंतर आपली गडबड होणार नाही. आता बर्फी बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवायची आहे.
कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. तुपामुळे बर्फीचं मिश्रण हे खाली जास्त चिटकत नाही आणि गूळ देखील करपत नाही. गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे, नाहीतर गूळ हा लगेच करपतो. गूळ किसून घेतलेला आहे, त्यामुळे अगदी एका मिनिटातच वितळतो. गूळ देशी असल्यामुळे याचा कलर अगदी डार्क आहे. तुम्ही पाहू शकता गूळ अगदी एका मिनिटातच पूर्णपणे वितळलेला आहे. आता याला थोडेसे बुडबुडे आले की लगेच याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर गॅस हा लगेच बंद करायचा आहे आणि पटकन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस अगदी झटपट करायची आहे, नाहीतर मिश्रण हे ड्राय होतं आणि याच्या वड्या नीट पडत नाहीत. शेंगदाण्याचं कूट गुळामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये फ्लेवरसाठी वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूड घातल्यामुळे बर्फीला अगदी छान फ्लेवर येतो. आता हे मिश्रण लगेचच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटाला सुरुवातीलाच तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. हे मिश्रण लगेचच थापून घ्यायचं आहे. एखादी सपाट प्लेट किंवा वाटीने हे मिश्रण प्लेन करून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी ही वरून अगदी प्लेन तयार होते. आणि लगेचच याचे काप करून घ्यायचे. मी या ठिकाणी चौकोनी आकाराची बर्फी कट करणार आहे. जर तुम्हाला डायमंड शेपची पाहिजे असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये कट करू शकता. हे मिश्रण लगेचच ड्राय होतं, त्यामुळे याची बर्फी अगदी लगेचच पडते. ही प्रोसेस करायला अगदी पाचच मिनिट लागतात. तुम्ही पाहू शकता ही बर्फी बनवायला खूप कमी वेळ लागलेला आहे, अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी झटपट अशी ही बर्फी बाजूला निघते, खाली अजिबात चिटकत नाही, अगदी व्यवस्थित कट होतात. अगदी मऊ आणि खुसखुशीत अशी बर्फी तयार झालेली आहे. तसेच टेक्स्चर देखील अगदी छान आलेलं आहे आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. तुम्हाला ही बर्फी नक्कीच आवडली असेल. तयार आहे आपली उपवासाला चालणारी मऊ आणि खुसखुशीत अशी शेंगदाण्याची बर्फी. तुम्ही देखील ही बर्फी नक्कीच बनवून पहा, घरातील सर्वांना खूप आवडेल. एकदा बनवली की पंधरा वीस दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.